Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हिंदू मुस्लिमांचे श्रद्धास्थान असलेले हजरत शाह शरीफ बाबा यांचा उर्स शरीफ मोठ्या उत्साहात साजरा. दर्गा दायरा अहमदनगर शहरातील सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेले सुफी संत हजरत शाह शरीफ बाबा यांचा उर्स शरीफ उत्साहात साजरा करण्यात आला. उर्सानिमित्त समीर भाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने फुलांची चादर अर्पण करण्यात आली. यावेळी दर्गा दायराचे रहिवासी तसेच फ्रेंड सर्कल आणि ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ता समीरभाई शेख यांचा सत्कार करण्यात आला. शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजे भोसले निजाम बादशहाच्या दरबारी सरबार सरदार होते. ती शाह शरीफ बाबावर श्रद्धा होती. त्यांना झालेल्या दोन पुत्रापैकी एकाचे नाव शहाजी असे ठेवले होते, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील होते. दुसरे शरीफजी, जे भातोडी येथील युद्धात वीरगती झाले. आजही त्यांचे वंशज हजरत शाह शरीफ बाबा यांच्या दर्ग्यास भेट देऊन चादर अर्पण करतात. नगर शहरातील सर्व धर्मीयांनी दर्गावर फुले चादरी अर्पण करून फातिया अर्पण केल्या आहेत. उर्स निमित्त बनवलेल्या भंडाऱ्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला.
Zero News, it's news impact.